सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक सागर दादांना आहे आपले मनापासून आपल्या कामाचे नेहमीच आप्पासाहेब अप्पासाहेब यांना यांनाही आपल्या कामाचे नेहमीच कोण आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री खूप निवडून यायची आमची तो खाती खात्री माशाळकर दादा व आम्ही व आम्ही स्वागत करून निवडून आल्यावर तुम्ही स्वागत करून निवडून आल्यावर तुम्ही शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला भरपूर मताने जिंकू दे चंद्रकांत दादा गार्डन मध्ये खूप सुंदर डोम बांधला आहे तसं इथेही एखादा स्पॉट आयडेंटिफाय केला तर तो बाजून देव हो तिकडे आपण आता पूर्ण शहराला एक हास्य क्लबसाठी कार्यालय दिलं या आठ दिवसात चावी लागत ताकद तिथून हास्य क्लब ची ऍक्टिव्हिटी हास्य क्लबी आता